Kolkata संघाला I P एलच्या आणखी एका सामन्यात पराभवाचा सामना करावा लागत आहे. संघाला फक्त एकशे बारा धावांचा पाठलाग करावा लागत असताना हा पराभव आणखी वेदनादायक ठरणार आहे. जेव्हा पंजाबने पहिल्या डावात फक्त एकशे अकरा धावा केल्या होत्या, कोणीही कल्पना केली नसेल की कोलकाता या छोट्याशा धावसंख्येचा पाठलाग करू शकणार नाही. पण पंजाब किंग्सच्या मनात काही वेगळंच होतं. पहिल्याच षटकात पंजाबने कोलकात्याला सामन्यात येऊ दिले नाही आणि संपूर्ण संघाला बाद केले. या पराभवाचा सर्वात मोठा जबाबदार आणि खलनायक जर कोणाला मानला जात असेल तर तो आहे आंद्रे रसेल. तो स्वतःच्या बळावर हा सामना जिंकू शकला असता, पण यावेळी तो अपयशी ठरला. आंद्रे रसेल हा असा खेळाडू आहे ज्याला के के आर संघात सतत रिटेन केलं जात आहे. यावेळी कोलकात्यांनी त्यांच्या कर्णधार श्रेयस अय्यरलाही सोडले, परंतु रसेलला स्वतःकडेच ठेवले आणि त्याच्यावर पूर्ण बारा कोटी रुपये खर्च करून त्याला संघात परत ठेवले. पण या वर्षीच्या I P एलमध्ये तो त्याच्या संघाला एकही सामना जिंकू देऊ शकला नाही. सामन्यात त्याला सामना जिंकून हिरो बनण्याची संधी होती, पण तो खलनायक बनला. या सामन्यात आंद्रे रसेल सातव्या क्रमांकावर फलंदाजीला आला. त्याने अकरा चेंडूत मात्र सतरा धावांची खेळी केली. यामध्ये त्याने युजवेंद्र चहलच्या त्याच षटकात मारलेला एक चौकार आणि दोन षटकारांचा समावेश होता. जेव्हा के के आर हरला तेव्हा त्यांना विजयासाठी तीस चेंडूंमध्ये फक्त मात्र सतरा धावांची आवश्यकता होती. तो स्ट्राईकवर असताना सोळाव्या षटकात पहिल्या चेंडूवर तो बाद झाला आणि पवेलियनमध्ये गेला. कोलकात्याचा संघ हा सामना गमावल्यानंतर यावर्षी I P एलमध्ये त्याला एकही आठवण राहिली नाही असा डाव खेळलेला नाही. आर सी बी विरुद्धच्या पहिल्याच सामन्यात रसेलने फक्त चार धावा केल्या होत्या. त्यानंतर त्याने राजस्थान विरुद्ध सामन्यात फलंदाजी केली नाही. मात्र mumbai विरुद्ध फक्त पाच धावा करून रसेल बाद झाला. रसेलने सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध फक्त एकही धाव खेळली नाही. तो एल एस जी विरुद्ध फक्त धावा करू शकला नाही. सी एस के विरुद्ध फलंदाजी केली नाही. रसेलने दुहेरी आकडा ओलांडण्याची ही क्षमता मात्र सतरा धावा करण्याची ही पहिलीच वेळ होती, परंतु तरीही तो संघाला विजय मिळवून देण्यात अपयशी ठरला आहे.